श्रावण सुरू होत आहे त्याआधी ही recip नक्की ट्राय करा. ही आहे अंडा बिर्यानी. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगते कशी करायची ते बघू शकता. मी 5-6 इतके अंडे उकडायला टाकलेले आहेत. त्यानंतर पावशेर घेतले असतील, पावशेर तांदूळ घेतले असतील, ते पाण्यामध्ये डीप करून ठेवले. 15 मिनटासाठी आपण भिजत घालणार आहोत. एकदा त्याला एकदम स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं. त्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये त्याला भिजत घालून ठेवायचं. आणि बिर्याणीसाठी मी घेतलेला आहे 2-3 इतके कांदे, 2 कुड्या लसणाच्या आणि एक घेतलेला आहे टोमॅटो. तर टोमॅटो आपण ग्रेव्हीसाठी यूज करणार आहोत, ते त्यासाठी नाही आहे, ते एका साईडला ठेवले मी बाजूला. त्यासाठी मग आता आपण करून घेऊया अद्रक लसूण पेस्ट मी करून घेतलेली आहे. आता आपण तांदूळ बॉईल करून घेऊया आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ठेवलं आहे बॉईल होण्यासाठी. त्यामध्ये खडे मसाले, लिंबू, चवीपुरतं मीठ आणि हे टाकून घेणार आहोत, तूप टाकून घेणार आहोत थोडंसं. आणि लिंबाने काय होतं, जो भात आहे ना आपला तो एकदम पांढरा शुभ्र दिसतो आणि तुपानं थोडेसे शाईन आल्यासारखं दिसतो. त्यामुळे थोडंसं तूप आणि लिंबू अवश्य ॲड करा. आणि बघू शकता तुम्ही, आणि मी तसंच टाकून दिलेलं आहे लिंबू. आपण ते परत नंतर बाजूला काढून घेणार आहोत. त्यानंतर तांदूळ झालेले आहेत, 15 मिनटं भिजून झालेले आहेत. आता आपण टाकूया पाण्यामध्ये त्याला. तर बघू शकता तुम्ही आता तांदूळ बऱ्यापैकी आपण बॉईल करून घेतलेले आहेत आणि पूर्ण शिजवायचे नाही आहेत, थोडेसे कच्चेच ठेवायचे आहेत. आणि बघू शकता आपला भात झालेला आहे रेडी. तर आपण घेऊया आता एका चाळणीमध्ये गाळून घेतलं आहे मी, त्याला थोडंसं थंड होण्यासाठी ठेवलं आहे. तोपर्यंत मी दही घेतलं आहे. दहीमध्ये तुम्हाला जे आवडतील ते मसाले टाका. बिर्याणी मसाला होता माझ्याकडे, मी तो टाकला. घरचे थोडे मसाले टाकले, अद्रक लसूण पेस्ट टाकली, थोडीशी कोथिंबीर टाकली, 1-2 हिरवी मिरच्या कट करून टाकल्या आणि त्याला मिक्स करून घेतला. त्यानंतर एक कढई ठेवली आहे तापायला आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया आणि कांदा फ्राय करून घेऊया. एकदम लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे कांदा, एकदम म्हणजे एकदम ब्राऊन, एकदम डार्क ब्राऊन कलर झाला पाहिजे, म्हणजे खूप छान टेस्ट लागते त्याची. आणि खूप क्रंची क्रंची बिर्याणीमध्ये कांदा नसेल ना तर बिर्याणी एकदम बेचवच म्हणायची, बिर्याणीच नाही म्हणायची ती. आणि त्यानंतर इकडे बघू शकता मी ही ग्रेव्ही तयार करून ठेवलेली आहे, शर्वा म्हणतात ह्याला, शर्वा तयार करून ठेवलेला आहे. त्यानंतर मी घेतलं आहे केसर दूधमध्ये भिजू घालून ठेवलेलं आहे. त्यानंतर हे अंडे मी सोलून घेतलेले आहे. आम्ही दोघंच आहेत त्यामुळं आम्हाला हे 4 अंडे खूप झाले आणि मी ते कट करून घेतले, बघू शकता चाकूने. त्यानंतर त्यावरती थोडंसं मीठ आणि थोडीशी मिरची पावडर डस्ट करून घेतली, कारण आपण ते तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घेणार आहोत. आणि ते अंडे आपण थोडेसे चोळून घेतली चटणी त्याला मी. आणि त्यानंतर बघू शकता मी आपला कांदा झालेला आहे फ्राय. तुम्हाला मी इतका क्लोज करून दाखवला आहे कारण ना असा फ्राय झाला पाहिजे, म्हणजे खूप छान लागतो. तर मी कांदा काढून घेतला. त्यानंतर त्या तेलामध्ये थोडंसं जिरं घातलं आणि ते अंडे घालून घेतले आणि थोडेसे परतून घेणार आहे मी अंडे, थोडेसे फ्राय करून घेणार आहे.
बघू शकता अशा पद्धतीने थोडेसे फ्राय करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण जे दहीमध्ये मसाले मिक्स केले होते ती आधी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, त्यानंतर तळलेला थोडासा कांदा टाकून घेतला आणि जे दह्यामध्ये मसाले मिक्स केले होते ते आपण घालून घेतले. ते इथपर्यंत परतायचे जोपर्यंत ती ग्रेव्ही तेल सोडत नाही तोपर्यंत त्याला हलवत राहायचं आहे आपल्याला. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं त्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही हलवत राहायचं आहे जोपर्यंत, कारण ते खाली लागतं ना, त्यामुळं त्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि नाही का लगेच ते तेल सोडायला लागतं, जास्त वेळ लागत नाही त्याला, लगेच तेल सोडतं ते. आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती थोडंसं मीठ डस्ट करू चवीपुरतं, त्याला जितकं लागेल तितकं तुमच्या अंदाजे मीठ करू शकता. आणि त्यानंतर ग्रेव्ही झालेली आहे तयार. तर आपण काय करून घेऊया, आता जे बॉईल केलेला तांदूळ होता ना त्यातले मी खडे मसाले काही काढून घेतलेत, लिंबू वगैरे काढून घेतले. त्यानंतर वरून मी असे अशा पद्धतीने स्प्रेड करून घेतलेला आहे भात. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी वरती लेयर करून घेतलेली आहे, कारण आपलं चिकन वगैरे नाही आहे, अंडेच आहेत, त्यामुळं मग काय त्याला तुम्हाला जर लेयर करायचे असेल तर ग्रेव्ही जास्त बनवा आणि त्या ग्रेव्ही काढून घ्या, नंतर त्याचे थर देऊ शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर मी आता सध्या असंच बनवलेली आहे. आणि त्यानंतर तळलेला कांदा, कोथिंबीर आणि वरून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि केसर भिजू घातलेलं दूध होतं ते पण दूध टाकलं आहे आणि वरून 2-3 चमचे इतकं तूप टाकलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर झाकून ठेवायचं 10 मिनटासाठी. झाकण ठेवणार आहे मी, कारण त्याला दम लागन म्हणून तुपाचाच दम देणार आहेत आपण. ते तूप टाकले त्याने बरोबर होऊ शकतो दम. आणि त्यानंतर आपण 5-10 मिनटं तरी कमी फ्लेमवर ठेवणार आहेत बिर्याणीला. त्यानंतर मी इथं थोडंसं वरून अंड्याची पोळी केलेली आहे, बघू शकता 2 अंडे फोडून घेतले. त्यानंतर त्याच्या फक्त चटणी आणि मीठ डस्ट करून घेतलेलं आहे आणि ते ना मी त्या बिर्याणीवरती ठेवणार आहे. थोडंसं सजावट म्हणून मला काही एवढी जमत नाही, कारण आपण काय एवढे मोठे हे नाही आहेत, हॉटेल मॅनेजमेंट वगैरे आपल्याकडे झालेलं नाही आहे आणि सेफ नाही आहेत मोठे, त्यामुळं आपण फक्त सिम्पल असे घरगुती रेसिपी दाखवते आहे, त्याच्यामध्ये दाखवते मी जे बनवते तेच दाखवतं. आणि माझं आणि बघू शकता तुम्ही ही बिर्याणी आपली झालेली आहे रेडी. तर बघू शकता बिर्याणीचा आपला फायनल लुक नक्की ट्राय करा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. श्रावण संपायच्या आधी नक्की म्हणजे नक्की ट्राय करा, खूप छान लागते आपली रेसिपी, नक्की ट्राय करा, खूप छान येतं. आणि सबस्क्राईब करायला विसरू